श्रीरामपुरात आरोपींसह बनावट दारू पोलिसांनी पकडली आहे. अठ्ठावीस जुलै रोजी तलवार बिल्डिंग शेजारी बाजारतळ वॉर्ड नंबर तीन श्रीरामपूर येथे एका घरामध्ये काही इसम बनावट दारू निर्मिती करीत असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्यानं निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कोपरगाव विभाग आणि अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर यांच्या पथकानं संयुक्तरित्या नमूद घटनास्थळी छापा टाकून आरोपी नामे मनोज भाऊसाहेब पवार, शुभम भाऊसाहेब पवार, हिराबाई भाऊसाहेब पवार यांच्याकडून बनावट देशी आणि बनावट विदेशी दारू बनवण्याच्या साहित्यासह तयार बनावट देशी विदेशी दारू जप्त केली आहे. आरोपीकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी बनावट दारूसाठी लागणारे मद्यार्क हे राहुल बाळू फुलारे राहणार लोंढेमळा खबडीजवळ श्रीरामपूर याच्याकडून खरेदी केल्याचं सांगितलं. तदनंतर राहुल बाळू फुलारे याच्या घरी जाऊन तपासणी केली असता या ठिकाणी एकशे साठ लिटर शुद्ध मद्यार्काचा साठा मिळून आला. राहुल बाळू फुलारे याला पोलीस पथक येत असल्याची चाहूल लागताच तो पळून जाण्यात यशस्वी झालाय. सदर ठिकाणी हजर इसम नामे बाळू सोमनाथ फुलारे यास ताब्यात घेतलं. या सर्व आरोपीच्या ताबे कब्जातून एकोणऐंशी हजार नऊशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. सदर आरोपी विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट ब, क, ड, ई, फ, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, नव्वद आणि एकशे आठ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच त्यांना अटकही करण्यात आली. सदर विदेशी दारू ही बनावट असल्यानं जीविताची हानी होण्याची आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील पांगरमल सारख्या दुर्घटनेची पुनरावृत्ती होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. सदर प्रकारच्या बनावट दारूमुळे शासनाचा महसूल बुडत आहे. आरोपींनी बनावट दारूसाठी लागणारे तयार स्पिरिट कोठून मिळवले आणि बनावट बुच्चे रिकाम्या बाटल्या कोठून उपलब्ध केला, ही बनावट दारू कुणाकुणाला विक्री केली याचा तपास लागणं देखील महत्त्वाचं आहे. सदर आरोपी हे गुन्हे वारंवार करत असल्याचं निदर्शनास येत असून त्यांच्याविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे यापूर्वीही गुन्ह्याची नोंद आहे. सदरचे शुद्ध मद्यार्क कोठून आयात केला जातो, सदर गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार कोण आहे किंवा त्यामध्ये आणखी कुणाचा सहभाग आहे का याचा देखील तपास होणं गरजेचं आहे. सदरची कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, निरीक्षक अनुपकुमार देशमाने, निरीक्षक संजय हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर यांच्या पथक आणि राज्य उत्पादन शुल्क कोपरगाव विभाग यांच्या पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केली आहे.
दिनांक एकोणतीस सात पंचवीस रोजी बाजारतळ वॉर्ड नंबर तीन श्रीरामपूर तलवार बिल्डिंगच्या शेजारी का बातमीनुसार दारूबंदी गुन्ह्याकामी छापा टाकला असता आरोपीच्या राहत्या घरामध्ये इसमनामे मनोज भाऊसाहेब पवार, शुभम भाऊसाहेब पवार व त्यांची आई हिराबाई भाऊसाहेब पवार, बाजारतळ वॉर्ड नंबर तीन श्रीरामपूर यांच्या ताब्यातून देशी दारू भिंगरी संत्रा सीलबंद बाटल्या, तसेच Imperial Blue whisky, Royal Stag whisky आणि मॅकडॉनल व्हिस्की या बनावट रिफिल केलेल्या बाटल्या मिळून आल्या. तसेच त्याला लागणारे स- साहित्य म्हणजे Imperial Blue, Royal Stag, McDowell number one whisky या कंपनीच्या जवळपास चारशे सत्याऐंशी बनावट बुचे मिळून आले. Imperial Blue, Royal Stag, McDowell number whisky या कंपनीच्या एकूण एकशे ऐंशी रिकाम्या बाटल्या रिफिलिंग करण्यासाठी मिळाल्या. तसेच अं, रा बाळू सोमनाथ फुलारे, वॉटर सप्लाय गोदवणी श्रीरामपूर आणि फरार इसम राहुल बाळू फुलारे, लोंढेमाळा खबडीजवळ याच्या घराच्या जागेमध्ये दोनशे ट्रक क्षमतेचे दोन बॅरल मद्यार्काने भरलेले पुरून ठेवले होते. ते अं, खोदून जे सी बीच्या साहाय्याने बाहेर काढले असता त्यात जवळपास एकशे साठ लिटर शुद्ध मद्यार्क मिळाले. सदर एकूण पाच आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल बाळू फुलारे हा फरार घोषित करण्यात आला आहे. सदरचे आरोपी आमच्या ताबे कब्जात असून आज रोजी दुपारी श्रीरामपूर कोर्टामध्ये अ, हजर करण्यात येणार आहे. तसेच त्यांची पी सी घेऊन पुढील तपास करण्यात येणार आहे. तपासकामी आमचा कोपरगाव स्टाफ, श्रीरामपूर भरारी पथक स्टाफ, इतर स्टाफ तसेच विभागीय ॲडिशनल सुप्रिटेंडंट पोलीस श्रीरामपूर यांच्या सगळ्या स्टाफनी आम्हाला संयुक्तपणे मदत केलेली आहे.
एस मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.